शारदीय नवरात्र उत्सवामध्ये खडकमाळी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं भव्य लकी ड्रॉचं आयोजन करण्यात येतं. अजय भाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून या लकी ड्रॉचं आयोजन करण्यात येतं. असंख्य महिला इथे येतात आणि या लकी ड्रॉचा आनंद देखील घेतात. ज्या महिला यामध्ये सहभागी होत्या आणि ज्यांना बक्षीस देखील लागलेलं आहे, या महिलांच्या मनात नेमकं काय आहे, चला तर जाणून घेऊयात.
खडकमाळी नवरात्र उत्सव समितीतर्फे सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन. माता माता की, माता माता की जय.
सन्माननीय नगरसेवक अजय अप्पासाहेब खेडेकर यांच्या वतीने उपस्थित सर्व माता भगिनींचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. खडकमाळी नवरात्र उत्सव समिती तसेच सन्माननीय नगरसेवक अजय अप्पासाहेब खेडेकर नवरात्र उत्सवानिमित्त या ठिकाणी तेवीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर फक्त महिलांसाठी मोफत लकी ड्रॉचे आयोजन आपण केलेले आहे. बोला माता माता की, माता माता की.
काय सांगाल ताई, आज आपल्याला बक्षीस लागले या भव्य लकी ड्रॉ मध्ये, काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला?
मला आज हे बक्षीस लावून खूप छान वाटलं. अजय भाऊ खेडेकरांनी नऊ दिवस हा उपक्रम राबवलेला आहे. त्यात प्रत्येक वेळेला प्रत्येक महिलांना बक्षीस मिळतं आणि त्यांनी असंच काम करत राहावं असे त्यांना शुभेच्छा.
छान आनंद झाला. मी निघालेच होते पण मला लागला लकी ड्रॉ. तर खेडेकर सरांचं खूप आभार, म्हणजे मनापासून आभार एवढंच सांगू इच्छिते आणि खूप आनंद झाला मला.
काय बक्षीस मिळाले?
रजई.
खरं तर खूप आनंद झाला. मला आजपर्यंत कधीच नाही लागलं, हे पहिल्यांदा लागलं. आणि अजय भाऊ खेडेकरांनी अं, नवरात्रच नाही तर अं, काय दहीहंडीत सुद्धा महिलांसाठी खूप छान ब- म्हणजे हे केलं होतं. आणि अं, गेल्या वर्षी साडीचा प्र अं, खेडेकरांनी ठेवलं होतं तिथं, तेही खूप छान होतं. म्हणून स- सरांचं खूप अभिनंदन.
आज मला रजई भेटली, अं, म्हणजे पहिल्यांदाच भेटल्यामुळं मला पण खूप आनंद झाला आणि अजय खेडेकर अं, भाऊंना पण अं, माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. असंच नवरात्रीच्या सगळ्यांना महिलांना खुश करण्यासाठी असं काही करण्या केलं ना खूप छान वाटतं. आमच्यासारख्यांना खूप आनंद होतो, त्यांना नेहमी लक्षात आणि अं, आठवण पण रा- राहिल्या जातील. Thank you.
सर्वात पहिल्यांदा सर्वांना शारदीय नवरात्राच्या उत्सवाच्या शुभेच्छा. आणि मी फर्स्ट टाइम म्हणजे एन्जॉय करते आणि रोज येते आणि आरती सुद्धा छान मिळते आणि अं, अजय सरांनी खूप छान व्यवस्था पण केली.
आपल्या सोबत आहेत रामभाऊ चव्हाण, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. अ, काय सांगाल दादा, आज ताईंच्या स्मरणार्थ अ, या कार्यक्रमामध्ये आपण पैठण्या देखील दिलेल्या आहेत, सर्व महिलांना एक आनंद दिलाय, काय सांगाल नक्की काय भावना आहेत आपल्या?
कैलासवासी मंदाकिनी रामचंद्र चव्हाण. भावना अशी आहे की आज जे आयुष्यातांना यांनी काढले, त्यांनी आज कार्यक्रम एकदम स्तुत्य आहे आणि असेच कार्यक्रम पुढे चालत राहिले पाहिजे आणि म लोकांना बी उत्साह वाटला पाहिजे कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी. आणि अशी कार्य जर वेळोवेळी चांगली झाली तर त्याचा आनंद आहे. बस.
नमस्कार सर्वांना, हॅपी Happy Navratri. Thank you आजी बाबा. आमच्यासाठी काय पण ठेवू शकता, काय तुमचं मला तर तुम्ही पण ठेवू शकता. Thank you.
आणि आज सात वाजता मी या नंबर टाकला आणि लगेच लागला म्हणून मला आनंद होतो.
सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आपले सर्वांचे परिचयाचे लाडके नगरसेवक अजय भाऊ खेडेकर यांनी हा शारदीय नवरात्रोत्सव नऊ दिवसांसाठी लकी ड्रॉचं आयोजन केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त ते आपल्याला छत्री वाटप, कॅलेंडर वाटप, दिवाळी फराळ वाटप, लाडकी बहीण असे अनेक अन्य उपक्रम राबवत असतात. तर मला एवढंच म्हणायचं की जितका परिश्रम घेतात, निस्वार्थी भावाने ते आपल्यावर सगळी मदत करतात, सहकार्य करतात, एवढा त्यांच्या तोंडामध्ये गोडवा आहे. तर आपण दोन हातांनी जसं बक्षीस घ्यायला येतो तसं फक्त आपण एक हाताने जर येणाऱ्या इलेक्शनमध्ये एक बोटाने जर एक बटन कमळाचं दाबलं तर निश्चितच ते प्रचंड मतांनी विजयी होतील, याबद्दल काहीही शंका नाही. आणि पुढच्या काळात ते आमदार झाल्याशिवाय राहणार नाहीत याची मला पूर्ण खात्री आहे, हे मी देवी समक्ष सांगू इच्छिते. तसेच आपण सर्वांनी त्यांच्यावर खूप प्रेम करता, हे प्रेम आपण दाखवून दिलं पाहिजे की सर्व आपल्या पुणे शहरामध्ये प्रचंड मतांनी असे निवडून येणारे एकमेव नगरसेवक फक्त अजय भाऊ खेडेकरच असतील हे मला सांगायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. अं, अजय भाऊ दरवर्षी आपल्या नवरात्रीमध्ये लकी ड्रॉचा कार्यक्रम ठेवतात आणि सर्व महिला खूप उत्साहाने अं, यामध्ये सहभागी होतात आणि खूप आनंदाने त्या हा Navratri महोत्सव आपण सेलिब्रेट करतो. अजय भाऊंचा आशीर्वाद आहे तेच आपल्याला आणि ते आम्ही पण त्यांच्या बरोबर आहोतच.
दरवर्षी आपल्या इथे नवरात्र उत्सवाचा आनंद असतो. अजय भाऊ खेडेकरांना तर सतत महिलांचाच आनंदात आनंद मिळतो आणि महिलांचा उत्सव जो इथे छान असतो तो बघून आम्हाला सुद्धा खूप छान वाटतं. तर अजय भाऊ खेडेकरांना हीच विनंती आहे, दरवर्षी हा कार्यक्रम असाच मजेत झाला पाहिजे आणि सतत महिलांच्या पाठीमागे तुम्ही उभे राहिले पाहिजे.
हा नवरात्रीचा उत्सव अ, तसे सत्तावीस वर्षापासून चालू आहे, पण अजय भाऊ खेडेकर यांच्या अ, ह्याच्यातून अ, चा- गेले चार वर्ष ते हा उपक्रम राबवतात आणि खूप सुंदर पद्धतीने पार्सलिटी न करता चिठ्ठ्या का- इथं कार्यक्रम होतो म्हणजे हा, आणि त्यांचं खूप छान म्हणजे हा नवरात्रीचा उत्सव म्हणून आम्ही सर्व महिला खूप छान एन्जॉय करतो.
नक्कीच आपण बघितलं तर खडकमाळ आई नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं भव्य लकी ड्रॉ अतिशय आनंदात पार पडतोय. असंख्य महिला याच्यामध्ये सहभागी होतात. अजय भाऊ खेडेकर यांचं सर्वच महिला आनंदाने कौतुक देखील करताना दिसतंय. हा लकी ड्रॉ नऊ दिवस असणार आहे. सर्व महिलांनी या सहभाग घ्या आणि लकी ड्रॉ मध्ये मिळणारे बक्षिसं तुम्हाला देखील लागू शकतात. तर सर्वांनी नक्की यायचंय आणि या लकी ड्रॉचा आनंद घ्यायचा आहे. C M news India, Prajakta Bibi, Nilesh Bibe, Pune.